संतोष देशमुख हत्या प्रकरण अखेर धनंजय मुंडे यांना भोवलं. पालकमंत्री पदासाठी पत्ता त्यांचा सध्या कट झाल्याचं दिसून येत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे हत्या प्रकरण धनंजय मुंडे यांना चांगलंच अडचणीत आणलं आहे. धनंजय मुंडेंना बीडच नव्हे तर महाराष्ट्रातील कुठल्याही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सध्या दिलं गेलं नाही. खातेवाटप होऊन महिना उलटल्यानंतर अखेर मंत्रिमंडळाच्या विस्ताराला मुहूर्त लागला असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी रात्री पालकमंत्री पदाची यादी जाहीर केली आहे. या यादीवरून मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर धनंजय मुंडे यांना भोवल्याचं दिसून येत आहे. धनंजय मुंडे यांना बीडच नाही तर महाराष्ट्रातील कुठल्याही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं नाही. त्यामुळे सध्या आता मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतील का हे प्रश्नचिन्ह समोर येत आहे. बीड व पुण्याचे पालकमंत्रीपद हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे देण्यात आले आहे. पालकमंत्र्याची निवड होण्यापूर्वी बीडचे पालकमंत्रीपद धनंजय मुंडेंना देण्यात येऊ नये अशी मागणी सुरेश धस यांनी केली होती. त्यामुळे बीडचा पालकमंत्री कोण होणार याची उत्सुकता सर्वांनाच लागली होती. विशेष म्हणजे जालना जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे पंकजा मुंडे यांच्याकडे देण्यात आले आहे. बीड जिल्ह्यात धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे दोन मंत्री पालकमंत्रीपदाचे प्रमुख दावेदार होते. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणी धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी केली जात होती. बीडमधील हत्या प्रकरणानंतर मुख्यमंत्र्यांनीच पालकमंत्रीपद स्वीकारावे अशी मागणीही केली जात होती. तर आमदार धस यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे देण्यात यावे अशी मागणी लावून धरली होती. त्यामुळे पालकमंत्रीपदाबाबत सरकारच्या भूमिकेकडे सर्वच महाराष्ट्राचं लक्ष लागले होते. त्यानुसार शनिवारी बीड व पुण्याचे पालकमंत्रीपद उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे देण्यात आले आहे. तसेच पंकजा मुंडे यांना जालन्याचं पालकमंत्रीपद देण्यात आले आहे. राज्यातील मंत्रिमंडळाचे खातेवाटप होऊन जवळपास महिनाभराचा कालावधी लोटला होता. दुसरीकडे 8 दिवसावर प्रजासत्ताक दिन आला असला तरी जिल्हा मुख्यालयात आता कुणाच्या हस्ते ध्वजवंदन होणार हा प्रश्न सतवत होता. काही जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून महायुतीच्या 3 पक्षांच्या नेत्यांमध्ये जोरदार रस्सीखेच दिसून येत होती. त्यामुळे ज्या जिल्ह्यातील पालकमंत्रीपदाबाबत वाद आहेत त्यावर बैठकीत तोडगा काढत शनिवारी पालकमंत्रीपदे जाहीर करण्यात आली आहे. महायुतीमधील तीनही पक्षांमध्ये पालकमंत्रीपदावरून जोरदार रस्सीखेच होती. विशेषतः रायगड, बीड, सातारा, जळगाव यासारख्या जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदावरून महायुती सरकारमधील 3 घटक पक्षांमध्ये वाद सुरू होता. सातारा जिल्ह्यात तब्बल 4 मंत्री असून यात भाजपचे शिवेंद्रसिंहराजे भोसले, जयकुमार मोरे, शिवसेना शिंदे गटाचे शंभूराज देसाई, राष्ट्रवादी काँग्रेसचे मकरंद पाटील यांचा समावेश आहे. त्यामुळे या चारही मंत्र्यांपैकी कुणाला पालकमंत्रीपद द्यायचे यावरून रस्सीखेच सुरू होती. जळगाव जिल्ह्यात गिरीश महाजन, गुलाबराव पाटील, संजय सावकारे असे 3 कॅबिनेट मंत्री आहेत. या तिघांमध्ये जिल्ह्यातील पालकमंत्रीपदावर चुरस सुरू होती. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावरून राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्री आदिती तटकरे आणि शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले यांच्यामध्येही रस्सीखेच सुरू होती. असं सर्व चित्र असताना तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहताय आपण नक्की कमेंटमध्ये कळवा आणि पाहत राहा Rajmudra News Live. धन्यवाद.